मैत्रिणींनो, केक म्हटलं की बेकरी आठवते, परंतु घरच्या घरी पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा आज आपण केक बनवतोय. मुलांना मैद्यापासून दूर ठेवायचं असेल तर असं गव्हाच्या पिठाचा केक बनवा, अगदी ओळखणार नाही असा केक होतोय. मग मैद्याचा आहे का गव्हाच्या पिठाचा आहे? गव्हाचं पीठ वापरून केक बनवतोय, घरी असणाऱ्या साहित्यातच बनवायचा. पस्तीस ते चाळीस मिनिटांमध्ये केक झटपट होतो. त्यासाठी ओव्हन किंवा मायक्रोवेव्हची गरज नाही. कुकरमध्ये बनवा, कढईमध्ये बनवा आणि बेकरीचा केक जसा आहे त्यापेक्षाही भारी चवीचा असा केक घरच्या घरी बनवता येतो. मग आज आपण इथे केक जो बनवतोय बिना अंड्याचा केक बनवतोय, तोही गव्हाच्या पिठाचा. चला तर मग तो पाहूया कसा बनवायचा. केक बघूनच लक्षात येतंय की मऊ लुसलुशीत झालेला आहे, जाळीदार असा झालेला आहे आणि हलका फुलका झालेला आहे. चला तर मग त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते पाहूया. मैत्रिणींनो, सहजरित्या तुम्ही कोणीही पहिल्या प्रयत्नात बनवू शकेल असा हा केक आहे. गव्हाच्या पिठाचा केक बनवण्यासाठी तूप घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मिल्क पावडर वापरणार आहे. आता इसेन्स नसल्यामुळे वेलची घालणार आहे, गरजेनुसार दूध लागेल. अगदी अचूक प्रमाण baking पावडर, baking सोडा अगदी अचूक प्रमाणात कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रमाण जर कमी जास्त झालं तर केक कसा होतो की फुगतो, मध्यभागीच फुगतो किंवा आतमध्ये तर बसतो. सर्व साहित्य आहे एकाच वाटीच्या मापाने घ्यायचं. ज्या वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्या वाटीच्या मापाने पाव वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि पाव वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी जर प्रमाण असेल तर पाव वाटी साखर, पाव वाटी मिल्क पावडर घ्यायची. तीन चमचे आपल्याला इथे तूप लागणार आहे. साखर आणि वेलची मिक्सरला बारीक करून घेतली, त्याच भांड्यामध्ये तूप घालते. पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने तीन चमचे भरून घेतलेले आहेत. बघा, तीन चमचे तूप पुरेसं आहे. तूप आहे जे नॉर्मल टेम्परेचरवरती असावं, मी गरम केलेलं नाही, जसं घरामध्ये होतं तसं तूप घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, तुपाऐवजी तेलाचाही वापर करू घे करू शकता. आता मिल्क पावडर घातलेली आहे, परंतु बॅटर बनवण्यासाठी छान असं मिश्रण एकजीव होण्यासाठी त्यामध्ये दूध घातलं आणि दूध कसं गरजेनुसार कमी अधिक करायचं, दूध अंदाजेच घेतलेलं आहे, लागेल तसं पुन्हा तुम्ही वरून ॲड करू शकता. ज्यांना अंड्याचा केक बनवायचा आहे त्यांनी मिल्क पावडर नाही वापरली तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही त्यामध्ये अंडी घालू शकता. एक मोठी वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर त्यामध्ये तुम्हाला साधारणतः तीन ते चार अंडी घालावी लागतात. आज आपण बिना अंड्याचा केक बनवतोय. अंड्याचा केकची जो व्हिडिओ आहे तोही लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेन. आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी जे गव्हाचं पीठ आहे ते सुरुवातीला दोन ते तीन वेळा चाळून घ्यायचं आहे, परंतु आपल्याला baking पावडर आणि सोडा घातल्यानंतर ते पुन्हा चाळायचं होतं.
हा लहान चमचा आहे बघा, अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे.
म्हणून मी इथे बघा, मी चमच्याने तुम्हाला दाखवते, अर्धा चमचा इथे मी गव्हाचं पीठ खायचा सोडा घातलेला आहे आणि एक चमचा जो भरून घ्यायचा आहे तो आपल्याला baking पावडर घ्यायची आहे.
दोन वाटी जर मै हे असेल, असेल.
केक बनवत असताना baking पावडरही घालायची आणि खायचा सोडाही घालायचा आहे. हे सर्व एकत्रित केल्यानंतर आता चाळून घेते, म्हणजे सोडा आणि baking पावडर जी घातलेली आहे एकसारखे सर्व या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स होईल. आणि गव्हाचं पीठ जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायची गरज नाही, तुम्ही हाताने किंवा एखादा चमचा घेऊन एकसारखं छान असं मिक्स करून घेऊ शकता. हे सर्व होतंय तोपर्यंत गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. पातेल्यात बनवू शकता, कढईमध्ये बनवू शकता, कुकरमध्ये बनवू शकता. मी आज कुकरमध्ये बनवते. कुकर हा गरम झालेला असावा, नंतरच त्यामध्ये केकचं जे भांडं आहे ते ठेवायचं, डबा असो किंवा पातेल्यात तुम्ही बनवत असाल तर. परंतु सुरुवातीला प्रीहीट झालेलं भांडं असावं, म्हणजे कुकर जो आहे तो गरम झालेला असावा. आता हे हाताने मिक्स करून घेतलं. गरजेनुसार पुन्हा मला आता दुधाची गरज, थोडंसं सैलसर बॅटर होण्यासाठी दुधाची गरज होती, पुन्हा थोडंसं दूध ॲड केलं. गरजेनुसार आणखी त्यामध्ये दूध तुम्ही घेऊ शकता. आणि मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते, या प्रमाणात आपल्याला हे बॅटर हवं आहे, केकसाठी पुरेसं आहे. आता दुधाची गरज नाही. मिश्रण घट्टसर वाटलं तर आणखी त्यामध्ये दूध ॲड करायचं. दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता, कारण baking आपण त्यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे. परंतु दुधामुळे केकला जी आहे टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी दुधाचाच वापर करते. ज्या डब्यामध्ये केक बनवायचा त्या भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटर पेपर असेल तो यूज करू शकता. आणि असं मिश्रण ओतून घेतलं, टॅप करायचं म्हणजे एकसारखं केक छान असा फुलतो. गॅसवरती मी कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आणि केक जो आहे आपल्याला जो बेक करायचा आहे तो लो फ्लेमवरती करायचा आहे. एक जाळी ठेवली, त्याऐवजी मिठाचा वापर करू शकता आणि त्यावरती हा डबा स्टीलचा ठेवलेला आहे. आता कुकरचं टोपण लावत असताना कुकरच्या टोपणाची जी रिंग आहे, हे झाकण जे आहे त्याची रिंग साईडला काढायची आणि कुकरची शिट्टी पण काढायची आहे. आणि नंतरच आपल्याला कुकर हा लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि मंद आचेवरती आपल्याला केक बेक होऊ द्यायचा आहे. साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनिटं आपल्याला केक बेक होण्यासाठी लागतात. चाकूच्या साहाय्याने चेक करायचं, मिश्रण जर चाकूला नाही चिकटलं की केक आपला झाला. केक अगदी परफेक्ट झालाय. एकसारखा असा प्लेन तुम्हाला दिसत असेल, म्हणजे मध्यभागी फुगलेला नाही किंवा मध्यभागी आतमध्ये बसलेला नाही. हाच परफेक्ट असा केक आहे, अंदाज चुकत नाही, प्रमाण योग्य आहे, अगदी अचूक प्रमाण सांगितलंय. थोडा थंड होऊ द्यायचा. आता हा केक मी थंड होऊ दिलेला नाही, कारण घरात लहान मुलं असतील तर ते केक केक कर कट करण्याची गडबड ही तितकीच असते. आणि हे बघा, छान असा केक मी साईडला काढून घेतलेला आहे. आणि पाहता क्षणी तुम्हाला लक्षात येत असेल आपला जो केक आहे तो अगदी जाळीदार असा मौसूद झालेला आहे, हलका फुलका झालेला आहे. हे बघा, चाकूने मी कट करते आणि हे बघा खूप छान असा गव्हाच्या पिठाचा केक झालेला आहे. तितकाच पौष्टिक आहे, मैदा वापरायची गरजच नाही. घरच्या घरी बेकरीपेक्षाही उत्तम असा अप्रतिम चवीचा केक बनवता येतो, बनवायला सोपा आहे. पहिल्या प्रयत्नात जरी तुम्ही बनवणार असाल तरी झटपट तुम्हाला बनवता येणारा तितकाच चवीचा.
मैत्रिणींनो, जेव्हापासून मी केक बनवायला शिकलेली आहे तेव्हापासून मी बेकरीतून एकदाही केक विकत आणलेला नाही. बड्डेसाठी आणते, तोही घरी बनवण्याचा कधी कधी प्रयत्न करते, पण असे जे केक आहेत, जे केकचा बेस आपण म्हणतो ना, ते केक मी घरच्या घरीच बनवते. आणि जेव्हापासून गव्हाच्या पिठाचा बनवायला लागली ना तेव्हापासून तर नेहमी याच पद्धतीने बनवते. मैत्रिणींनो, केकची रेसिपी जी आहे ते तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा केक नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, केक खरं सांगायचं म्हणजे खूप छान असा चविष्ट झालेला आणि या पद्धतीने नक्की बनवा. सबस्क्राईब करा.